गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Sangamner तालुक्यातील चंदनापुरी येथील इनोव्हेटर्स पब्लिक स्कूलमधील विद्यार्थ्यांना तालुक्यातील धांदरफळ येथील ग्रामपंचायत कार्यालय, त्याचबरोबर शेती आणि पारंपरिक व्यवसाय करीत असलेल्या लोकांची विद्यार्थ्यांनी भेट देऊन पाहणी केली. इयत्ता 6वी आणि 9वीतील विद्यार्थ्यांनी धांदरफळ या ठिकाणी भेट घेऊन माहिती घेतली. विद्यार्थ्यांनी गावातील ग्रामपंचायत या ठिकाणी जाऊन सर्व पायाभूत सुविधा, शिक्षण, लोकसंख्या रचना, जमिनीची विभागणी, नोकरीच्या संधी, शेती आणि व्यवसाय याबद्दल माहिती जाणून घेतली. तर सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, चेअरमन आदी मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. प्रत्येक गावातील कुंभार हा पारंपरिक व्यवसायात पारंगत आहे. गावातील असणारे वाघचौरे यांच्या व्यवसायालाही त्यांनी भेट दिली. गणपती मूर्ती, बैल, माठ इत्यादी मातीपासून बनवलेल्या वस्तूबद्दल विद्यार्थ्यांनी माहिती जाणून घेतली. तर भारतीय संस्कृती आणि व्यवसायाचं महत्त्व देखील समजावून घेतलं. त्यानंतर शेतीविषयक माहिती घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी शेतीला भेट देऊन शेतीला असणारी आव्हानं, फायदे, शेतीसाठी भांडवल, मजूर, पाणीपुरवठा, खते आणि औषधे, सेंद्रिय शेती याविषयी देखील विद्यार्थ्यांनी माहिती समजून घेतली. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच दैनंदिन घडामोडी माहिती व्हाव्यात या उद्देशानं इनोव्हेटर्स शाळा कायमच विविध उपक्रम राबवत असते. तर संस्थेच्या प्राचार्या मनीषा रहाणे, व्यवस्थापक सहाने यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.